नमस्कार प्रेक्षकांनो, मुरंबाच्या आजच्या भागामध्ये रमाने लूक बदललेला आहे. आता रमा घरामध्ये येताच अक्षय तिला पाहतो आणि म्हणतो की रमा, हे काय तू हे काय घातलेस, हे काय गेटअप केलं आहेस आणि कशासाठी? इतक्या रात्रीचं काय काम आहे बरं? सर्व लोक झोपले असतील आणि हे काय आता नवीनच? रमा म्हणते की हो, असं काय करताय, आमची नाटक कंपनी आहे त्यामुळे आम्ही असंच राहतो गावरांसारखं. आता रमा इथे नाटक करत असते तेव्हा अक्षय म्हणतो की रमा, पहिले हे तुझं काढ बरं खूळ डोक्यातलं. रमा म्हणते की रमा कोणाला म्हणते, मी रमा नाही आहे. अक्षय म्हणतो मग आहात कोण तुम्ही, काय नाव तुमचं? तर मग रमा म्हणते की माझं नाव आहे रातराणी वटवागळे. हे ऐकून तर अक्षय खूप हसायला लागतो. रमा म्हणते की आता हसायला काय झालं, गाढवे डुकरे असे भरपूर नावं असतात, त्यात रातराणी वटवागळे म्हटलं तर काय बिघडलं? आम्ही आहोच रात्री जागणारे आणि मग दिवसा आम्ही झोपा काढतो, रात्री आमचं जे काही काम असतं ना आम्ही ते करत असतो. आता ती सांगते की माझ्या बाबांना पळवून आणलं ना म्हणून मला हे नाटक करावं लागलं आहे. तर पुढील भागामध्ये आता रेवाने अक्षय आणि रमाचं बोलणं ऐकलेलं असतं. मग ते आता आजींना येऊन सांगते की आजी, घरात काय चाललं आहे तुम्हाला माहिती आहे का? त्या अक्षयने पंकज काकांना सर्वंट रूममध्ये लपवून ठेवलेलं आहे. तेव्हा आजींना धक्काच बसतो. आजी म्हणतात की हे काय म्हणतेस रेवा, हे खरं आहे का? आत्ताच्या आत्ता त्या अक्षयला माझ्यासमोर बोलवा बरं. आता अथर्व अक्षय आणि रमाच्या रूममध्ये जातो. ते दोघं एकत्र बसलेले असतात. तेव्हा अथर्व म्हणतो की अक्षय, आजीने खूप इमर्जन्सी तुला बोलवले, लवकर चल. आता अक्षय म्हणतो की काय इतकी इमर्जन्सी, का त्या मला बोलवत आहेत? अथर्व म्हणतो की त्या खूप चिडल्या आणि तुला त्यांच्यासमोर यावंच लागेल. आता अक्षयलाही खूप राग आलेला आहे. तर मग आता पुढे आजी आणि अक्षयचं होणार आहे खूप मोठं भांडण. तर पाहायला विसरू नका मुरंबा. अशाच अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.